सातारा वाई महाबळेश्वर मार्गे महाड Roha इथे येणारी ST बस शुक्रवारी संध्याकाळी Roha बस स्थानकात पोहोचली असताना एक दुर्दैवी अपघात घडला. या अपघातात 65 वर्षीय इसम मनोहर धोंडू नाकरेकर यांचा जागीच मृत्यू झाला. मनोहर नाकरेकर हे Roha नगर परिषदेच्या माजी नगरसेविका सारिका पायगुडे यांचे वडील होते, अशी माहिती समोर आली. अपघात घडताच बसचा चालक आणि वाहक गाडी घटनास्थळी सोडून पसार झाले. ही घटना सायंकाळी 7:30 ते 8 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या घटनेची माहिती शहरात पसरताच Roha बसस्थानक परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. घटनेची माहिती मिळताच Roha पोलीस स्टेशनचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. ग्रामस्थ व माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे यांनी ही माहिती तात्काळ स्थानिक आमदार व खासदारांना फोनवरून दिली. त्यानंतर अधिकाऱ्यांशी फोनवरून चर्चा करून मृत व्यक्तीच्या मुलाला लेखी पत्र देण्यात आलं. यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी सरकारी रुग्णालयात हलवण्यात आला. या प्रकरणाचा पुढील तपास Roha पोलीस स्टेशन करत आहे.
झाला सारिका आपल्या पायगुडे त्याच्या वडिलांना आहे आणि तेच ते आता इकडेच आहेत. आपले पायगुडेंचे सासरे सारिका पायगुडे आपले माझ्या वडिलांना आता आहेत PI साहेब वगैरे आणि गावात इकडे डेपो मॅनेजर पण आहेत. ते आता सगळ्या त्यांच्या आता त्या डेपो मॅनेजरने आम्हाला लेखी
थोडा साईड पाय लागत नाही, पाय ना, भरपूर अंतर आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.